सर्वमंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी कार्यसिद्धी या चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराजांच्या कृपेने, आई भगवतीच्या कृपेने तुमच्या मनातील ज्या काही सगळ्या चांगल्या इच्छा असतील त्या इच्छा पूर्ण होत हीच मी आई भगवतीच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 22 सप्टेंबरला असणार आहे ghatsthapana आणि त्याच्यानंतर 9 दिवस आपला नवरात्रीमध्ये आपल्याला खूप साऱ्या आई भगवतीच्या सेवा करायच्या आहेत. बघा, कोणी अखंड दिवा म्हणजे सगळेच जण अखंड दिवा त्यांच्या घरामध्ये लावणार आहेत, कोणी कुंकुमार्चन करणार आहे, कन्यापूजन करणार आहे. श्री दुर्गा सप्तशती हा अत्यंत पवित्र मानला जाणारा ग्रंथ, या ग्रंथाचे कोणी 3 पाठ करणार आहेत, कोणी 1 पाठ करणार आहे, कोणी 9 करणार आहेत, तर कोणी 14 पाठ करणार आहेत. बघा, ज्याला शक्य असेल जर त्यांनी 14 पाठ केले, असं म्हटलं जातं की नवचंडी यज्ञ केल्याचे फळ. बघा, नवचंडी यज्ञ करायचं म्हणलं तर खूप सारा खर्च होतो. तर तुम्ही या नवरात्रीच्या दिवसांमध्ये जर 9 दिवस 14 पाठ केले तर तुम्हाला नवचंडी यज्ञ केल्याचे फळ मिळते. म्हणून जर तुम्हाला शक्य असेल, बघा शक्य असेल तर तुम्ही हे श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं नक्की पठण करा. पण काही जणांचा इतका प्रॉब्लेम असतो की त्यांना देवघरासमोर किंवा आपल्या घटासमोर बसून हे श्री दुर्गा सप्तशती जो ग्रंथाचा आपल्याला पाठ करायचा आहे ते पाठ करणं शक्य नसते, कारण त्याचे काही नियम आहेत. जर आपण एकदा वाचायला बसलं तर ते पूर्ण ग्रंथ वाचल्याशिवाय आपल्याला तिथून उठायचं नसतं. मग काही जणांची लहान मुले असतात किंवा काही जणांचा काही प्रॉब्लेम असतो, काही जणांचा मासिक पाळीचा प्रॉब्लेम आहे, ज्याचा त्याचा वेगवेगळा प्रॉब्लेम असतो. मग या प्रॉब्लेममुळे मनात खूप सारी इच्छा आहे की नाही मला श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पाठ करायचे आहेत, पण काही कारणास्तव त्यांची ही इच्छा पूर्ण होत नाही. तर त्यांच्यासाठी आज मी एक अशी सेवा घेऊन आले आहे की जर ती सेवा केली तर तुम्हाला श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पाठ केल्याचे फळ मिळणार आहे. तर ती सेवा कोणती आहे मी हे तुम्हाला आता पुढे सांगणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ हा संपूर्ण बघा आणि आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, श्री दुर्गा सप्तशती ग्रंथ हा खूप पवित्र मानला जातो आणि हे जर तुम्हाला करणं शक्य नसेल तर तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्रम, बघा तुम्हाला जे आपलं नित्यसेवेचं पुस्तक आहे त्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये तुम्हाला सिद्ध कुंजिका स्तोत्रम हे मिळून जाईल, हे तुम्हाला पठण करायचं आहे. बघा, असं म्हटलं जातं, भगवान शंकरांनी, आपल्या भगवान शंकरांनी माता पार्वतीला असं सांगितलं आहे की जे कोणी सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करेन त्याला किलक स्तोत्रम, रात्री सुक्तम, अर्गला स्तोत्रम, श्री सुक्तम आणि श्री दुर्गा सप्तशती पाठ केल्याचे फळ मिळणार आहे. म्हणून तुम्हाला जर श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करणं जमत नसेल तर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण केलं तरी चालेल. आता हे पठण किती वेळा करायचं, तर 22 सप्टेंबरला ghatsthapana होणार आहे, त्या दिवसापासून ते दसऱ्यापर्यंत तुम्हाला रोज 11 वेळा हे सिद्धकुंजिका स्तोत्रम वाचायचं आहे. रोज 11 वेळा वाचायचं आहे. बघा, लक्षात घ्या, आपल्याला रोज ही सेवा करायची आहे आणि ही रोज सेवा आपल्याला आपल्या देवघरासमोर बसून आपल्याला एक आसन टाकायचं आहे आणि त्या आसनावर बसून आपल्याला 11 वेळा श्री सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करायचं आहे. मी एक वेळा केलं तर चालन का, मी 2 वेळा केलं तर चालन का, तर नाही, तुम्हाला 11 वेळाच करायचं आहे. कारण आपण आपल्या आईकडे, आपण आपल्या परमेश्वराकडे मागताना असं काही थोडंसं मागत नाही, आपण भरपूरच मागत असतो की मला इतकं पाहिजे, मला तितकं पाहिजे, माझ्याकडे इतकं आलं पाहिजे. तर तसंच आपल्याकडून सेवासुद्धा तितक्याच झाल्या पाहिजे. जितक्या तुमच्या सेवा जास्त होतील, जितक्या तुमच्या सेवेचा बँक बॅलन्स हा जास्त होईल, तितकंच तुम्हाला जितक्या तुमच्या काही अडचणी असतील त्या अडचणींवर मात करण्यासाठी तुम्हाला ताकद मिळणार आहे. बघा, मी इतकी सेवा केली मग मला इतकं मिळलं पाहिजे, तर तसं होत नाही. तुमचे काही कर्म असतात, त्या कर्माचे भोग हे तुम्हाला भोगावेच लागतात. म्हणून आपल्याकडून जितकी सेवा होईल ना तितकी सेवा आपल्याला करायची आहे. तुमच्याकडून कितीही सेवा होऊ द्या. आणि बघा, परमेश्वर असतो, तुमच्या मनात जर इच्छा असेल की नाही मला ही सेवा करायची आहे, तर तुमच्याकडून ती सेवा परमेश्वर हा करूनच घेणार. त्यामुळे आई भगवती तुमच्याकडून ती सेवा, जर तुम्हाला तुमच्या मनात इच्छा आहे ना की मला दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पाठ करायचे आहेत, मला 14 पाठ करायचे आहेत, तर आई भगवती तुमच्याकडून ती सेवा करूनच घेणार आहे. आणि जर तुम्हाला खरंच खूपच प्रॉब्लेम आहे आणि मला ही सेवा जमत नाही, तर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करा. रोज 11 वेळा वाचा. तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा तुम्ही हे वाचू शकता. आता बघा, पहिल्या दिवशी जर तुम्हाला प्रॉब्लेम असेल किंवा आता पहिल्या दिवशी प्रॉब्लेम असेल, पुढे 4 दिवस तुम्हाला काही सेवा करता येणार नाही, मग तुम्ही 5व्या दिवसापासून सेवा सुरू केली तरी चालेल. सेवा कधीही सुरू करा, पण ज्यांना काहीच प्रॉब्लेम नाही आहे त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्रम हे 22 सप्टेंबरला म्हणजे ज्या दिवशी आपली ghatsthapana होणार आहे त्या दिवसापासून वाचलं तरी चालेल. आता नियम काय आहेत बघा, आपल्याला नियम काय आहेत बघा. कोणतीही सेवा करायची असेल, जर तुम्ही नियम पाळून जर सेवा केली तर त्या सेवेचं फळ तुम्हाला 100% मिळतं. आता मग हे नियम काय आहेत तर बघा, आपल्या घरात मांसाहार झाला नाही पाहिजे, आपल्या घरामध्ये ब्रह्मचर्याचं पालन कडकडीतच झालं पाहिजे. या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये ब्रह्मचर्याचं पालन हे कडकडीतच झालं पाहिजे. बघा, सगळ्यांच्या घरामध्ये हे जे काही नियम आहेत हे नियम पाळले आणि जर ह्या सेवा केल्या तर तुम्हाला या सेवेचं फळ खरंच खूप जास्त मिळणार आहे. बघा, असं म्हटलं जातं की कोणताही सण असू द्या, मग ती नवरात्र असू द्या, लक्ष्मीपूजन असू द्या, आई भगवती आपल्या पृथ्वी तलावर अखंड स्वरूपात वास करत असते. त्यामुळे आणि ती आपल्या घरामध्ये सुद्धा या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. त्यामुळे तुमच्याकडून जितक्या सेवा होत्या तितक्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. आणि ही सगळ्यात प्रभावी अशी सिद्ध कुंजिका स्तोत्रमची सेवा आहे. ह्या वर्षी तुम्ही ही सेवा करून बघा, तुम्हाला वर्षभरात काय फरक पडतो ते बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन अशा एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.